बरकी गावाला पर्यायी पूल होण्याची जी गरज आहे ती किती महत्त्वाची गरज आहे हे आपल्या लक्षात येते. या ठिकाणी अतिशय पूर परिस्थितीतून महिलांना, लोकांना दैनंदिन कामासाठी या अतिशय कमी उंचीच्या पुलावरून लोकांना वाहतूक करावी लागत आहे. जीव धोक्यात घालून हे लोक या ठिकाणून प्रवास करत आहेत. त्यामुळं बरकीसाठी पर्यायी व्यवस्था, जो मरळे अनुस्कुरा मार्ग आहे नदीच्या पलीकडून आणि या पुलाची जी उंची आहे ती उंची वाढवणं किती गरजेचं आहे हे आपल्या ह्या दृश्य बघून लक्षात येतं आहे. बरकी गावच्या सरपंचांना सुद्धा महापुराच्या पाण्यातनं गाडी काढायची वेळ आलेली आहे.